आणि बादली भरून गरम पाण्याच्या द्यायला सुरुवात करेल. ओके, ही व्यवस्था होऊन जाईल, गरम पाण्याची व्यवस्था झाली. ओके, एकच मिनिट.
झालं झालं. जेवणाचं काय सांग. अर्धा तास.
गरम पाणी, हॅलो, गरम पाण्याचं झालं. त्यानंतर हॉटेल्समध्ये तुम्हाला जे रेस्टॉरंट आहे ते एकदम बेसिक असतं, टेबल खुर्ची वगैरेच असतं. त्या ठिकाणी तुम्हाला स्प्राईट वगैरे अशा एक्स्ट्रा गोष्टीसुद्धा भेटत नाहीत, एवढं बेसिक हॉटेल असतात सगळीकडे. ओके, हे झालं. त्यानंतर प्रत्येक हॉटेल तुमचं नॉन AC असेल, फक्त हरिद्वार सोडल्यानंतर.
त्याच्यात तरी AC लिहिली.
काय नॉन AC लिहिलं, पहिलं जे लिहिलेलं आहे ते पहिलं AC लिहिलेलं आहे, बाकी नॉन AC लिहिलेलं आहे.
काय? दुसरी गोष्ट
सगळ्या गोष्टी एक एक हॉटेलबद्दल सगळ्यांना लक्षात आलं आता की या ठिकाणी बेसिक हॉटेल आहे, कुठलंही स्टँडर्ड त्या ठिकाणी लावू नका. किंवा आता तुम्हाला म्हणायचाही चान्स नाही की लक्ष्मीकांत असं म्हणतात तसं. मी सांगतानाच तुम्हाला सांगितलं की स्टँडर्ड रूम असतील, नीट अँड क्लीन असतील, तुमचे बेड क्लीनर वगैरे जे आहे ते स्वच्छ असतील रूम, ह्याची काळजी मी घेतो. परंतु तुम्हाला हॉटेलमध्ये लिफ्टच असावी किंवा पंखाच असावा किंवा एसीच असावी किंवा गिझर असावंच असं काही नाही आहे. तुमच्या एखाद्या रूमला गिझर नसेल तर गरम पाण्याची व्यवस्था आम्ही पर्सनली त्या ठिकाणी करतो. हॉटेलची नावं आणि किती रात्री मुक्काम आहे ती नावं मी या ठिकाणी दिलेली आहेत. परिस्थिती अशी आहे या ठिकाणी यांचा व्यवसायच 3 महिने असल्यामुळं आपल्याला एखाद्या वेळेस जर उशीर झाला यायला तर हे माणसं परस्पर दुसऱ्याला देऊन टाकतात हॉटेल. लिटरली असे किस्से भरपूर वेळा झालेले आहेत की बाबा आम्हाला जायला 2 तास उशीर झाला तर त्यांनी अख्ख्याच्या अख्खा हॉटेल दुसऱ्याला देऊन टाकलं, म्हणजे आमचा विचारही नाही केला. गेल्या गेल्या माझ्या हातावर त्यांनी 25,000 रुपये देऊन टाकले, लो आपका पैसा है पुरा दे दिया, अभी हमें पता नहीं. म्हणजे असंही होतं. त्यामुळे ही हॉटेल्स कधीही चेंज होऊ शकतात, याची म्हणजे तुम्हाला कल्पना असू द्या. असं नाही की बाबा तू म्हटला होता तेच हॉटेल होतं आणि ऑन the spot कसं काय चेंज केलं, तसं काही नाही. तसं या हॉटेलसोबत आपलं रिलेशन आहे, परंतु ऑन the spot कुणाचं कसं काय चेंज होईल हे क्लिअर नाही. ओके, त्यानंतर आता कपडे कसे घ्यायचे? कपडे जवळपास नांदेड ते नांदेड रेल्वेने प्रवास करत असाल आपण तर 15व्या दिवशी आपण नांदेडला परत येतोय. एक दिवस दोन, एक ड्रेस 2 दिवस घालू, एक साडी 2 दिवस घालू, ह्याप्रमाणे तुम्ही कपडे घेतले पाहिजे. 15 दिवसाचे 15 घेण्याचा जर प्रयत्न केला तर तुमच्या 2 ते 3 बॅगा भरतील. हे असं करणं योग्य नाही आहे. या ठिकाणी 2 दिवसाला एक ड्रेस, 2 दिवसाला एक ड्रेस याप्रमाणे तुम्ही ड्रेस घ्या. बॅग अशी, ओके. त्यानंतर टॉवेल, नॅपकिन, मोजे. टॉवेल तुम्हाला घ्यायला पाहिजे. पर्यटन स्थळी तुम्ही टूरला गेलात त्यावेळी तुम्हाला वाटत असेल म्हणजे हॉटेलमध्ये बेड बीड आणि त्याच्यानंतर टॉवेल वगैरे देतात, त्यानंतर छोटा साबण वगैरे देतात. या ठिकाणी तशी व्यवस्था नसते, तेव्हा साबण वगैरे सुद्धा तुम्ही कॅरी करायचा आहे, टॉवेल तुम्ही कॅरी करायचा आहे. गरम कपड्यामध्ये स्वेटर, मफलर, कानटोपी, शाल, ही कंपल्सरी हवी आहे. शॉल जे आहे ते यमुनोत्री आणि केदारनाथला तुम्हाला कंपल्सरी लागते. शॉल अशी असावी की ते एकदम मोठं ब्लँकेट घेऊ नका. शॉल असते फक्त वर आपण गुंडाळतो लग्नामध्ये वगैरे म्हणजे घालतो शेरवानीवर, तशी शॉल गरम असली पाहिजे, छोटी घडी झाली पाहिजे, अशीच घ्यायची. सनकॅप जे आपण देणार आहे तुम्हाला, सन ग्लासेस कंपल्सरी घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, ऊन कडक असतं त्यावेळी डोळ्याला त्रास होतो, तर कंपल्सरी त्या ठिकाणी घ्या. छोटी छत्री कंपल्सरी घेतली पाहिजे, जी तुमच्या पॉकेटमध्ये मावेल, तुमच्याकडे जी छोटी बॅग असेल त्याच्यामध्ये मावेल अशी छत्री तुम्ही घेतली पाहिजे. लेडीजकडे लेडीज बॅगमध्ये छत्री बसेल अशीच छत्री घ्या. तुम्हाला अजून एक सजेशन देतो, ताई तुम्ही जी बॅग घेताय ना ती अशी घेऊ नका, त्याच्यापेक्षा ती बघा ह्या ताईसारखी अशी घ्या, पण मोठी असते अजून, म्हणजे ज्यात जास्त सामान भेटतं तशी ती बॅग तुम्ही घ्या, बट छोट्या ती घेऊ नका. ओके. आणि जेवढं होईल तेवढं मोठी एक कॅरी बॅग जी आहे ना ती कंपल्सरी सगळी सोबतच ठेवायची. म्हणजे जर कुठं पावसाचं वगैरे वातावरण दिसलं तर त्या कॅरी बॅगमध्ये आपली ती बॅग टाकून देता आली पाहिजे. आणि अशा बॅगा बऱ्याच भेटतात, जे पाठीवर बॅगा घेता ना तुम्ही त्याला रेनकोटसारखं एक कव्हर येतं, बॅक कव्हर, ते असलेलं बेटर. आणि ते तिथल्या त्या बॅगमध्ये तिथल्या तिथं ठेवायचं. ही अशी एक बॅग घ्यायचीच कंपल्सरी. त्यानंतर चप्पल, बूट. बूट जर तुम्ही वापरत नसाल तर ते घ्या आणि वापरायला लागा. जर वापरत असाल तर ठीक आहे. बुटाला एवढंच लक्षात ठेवा की ग्रीप चांगला असला पाहिजे, तुम्हाला कुठेही पाय ठेवता आला पाहिजे. जर सवय नसेल तर सकाळ संध्याकाळ आत्ताच घेऊन चालायला लागा. ओके. आणि ते बूट चावणार नाही याची काळजी घ्या. एवढं पर्टिक्युलर मी का सांगतोय, कारण हा इश्यू आहे तिकडे. डोंगराळ भागामध्ये रस्ते बरोबरच असतील असं काही नाही, खडकाळ असतात, त्यामुळे त्या ठिकाणी शूज घेतलेले बरे असतात. ओके. तर शूज नक्की तुम्ही घेऊन टाका. सॉक्सचे जे जोड आहे 4-5 तुमच्याकडे कंपल्सरी असलेले पाहिजे. जर थंडीचा तुम्हाला खरंच जास्त प्रॉब्लेम असेल तर हात मोजे पण घेण्याचा आम्ही सजेशन देतो, पण जर नसेल तुम्ही तेवढं काही नसेल तर ठीक आहे. त्यानंतर इनर स्वेटर मी जे सांगितले ग्रुपवर ते कंपल्सरी सगळ्यांनी घ्या. का सांगतोय, कारण आपण जे स्वेटर्स वगैरे घेतो त्याचं वजन जास्त असतं आणि ते तुम्हाला दिवसभर कॅरी करणं अवघड जाईल. त्यापेक्षा तुम्ही जर इनर स्वेटर घातलं तर नॉर्मल इनर स्वेटर घालून नॉर्मल कपडे जरी घातले तरी पुरेपूर होऊन जातं बऱ्याच वेळा. ओके. तर त्या हिशोबाने ते तुम्हाला इथं नांदेडला जर तुम्ही चेक करत असाल तर RK shop म्हणून आहे, त्यांच्याकडे भेटतं रेनकोट आणि इनरवेअर, ते दोन्ही त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातं. ते जॉकीमध्ये सुद्धा आहे आणि आजकाल ऑनलाईन सुद्धा भेटतात. ITIच्या जॉकीच्या दुकानामध्ये चांगले आहेत म्हणतात. आता मागे मी 2-3 वर्षापासून RK कडे पाठवत होतो, त्यांच्याकडे भेटतात, तर ते तुम्ही नक्की घेऊन टाका. ओके. कपड्याबद्दल अजून कोणाला काही शंका आहे? RK shop इथे तुम्हाला वजिराबादमध्ये महावीर चौकावर. कपड्यांबद्दल कोणाचा काही प्रश्न आहे? क्लिअर झालं गोष्ट. दुसरं, बॅग कशी असावी? बॅगच्या बाबतीत पर्टिक्युलर सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका.
मी प्रत्येक गोष्ट एवढ्या खोलात जाऊन काय सांगतोय? आता तुम्ही म्हणाल आमचे वय तुझ्या दुप्पट आहे आणि तू आम्हाला बॅग भरायला शिकवणार का? म्हणजे आहे ना, परंतु येथे या ठिकाणी आम्हाला ते सुद्धा सांगायला लागतं. मी एवढी मोठी मीटिंग घेऊन व्हिडिओ करून सांगतोय म्हणजे खरंच तसं आहे. त्याप्रमाणे मी ज्याप्रमाणे म्हणणार त्याप्रमाणेच बॅगा भरायला पाहिजे, तर तुमची यात्रा सुखकर होईल. नाहीतर ते यात्रेला चाललात परंतु ते बॅगमध्ये जीव अडकून जाईल, असं काहीतरी तुमचं होईल. धन देवळात आणि चित पायतानात म्हणतात का नाही, बऱ्याच वेळा होतं तसं. ही बॅग कुठे गेली, ती बॅग कुठे गेली, ही आलीच नाही, ती राहिली, ह्याच्यामध्ये तुम्ही अडकून बसा. त्याच्यासाठी सांगतोय, तुमच्याकडे प्रति व्यक्ती एक बॅग मोठी असावी, जी ट्रॉली बॅग असेल, ट्रॉली बॅग असेल ते तुम्ही म्हणू नका मग ते छोटी एक ट्रॉली बॅग येते अशी धरायची असते, आडवी बॅग असते, तशी घेऊ नका. ज्याला असं धरून ओढता येतं अशीच ट्रॉली बॅग घ्या. ती तीन बॅग असतात, छोटी एक असते, मीडियम एक असते, सगळ्यात मोठी एक असते. सगळ्यात मोठी घेऊ नका, मीडियम जी असते ती कंपल्सरी घ्यायची. त्या बॅगमध्ये तुमचं सगळं सामान मावायला पाहिजे, ज्यामध्ये तुमचं स्वेटर, रेनकोट, त्यानंतर तुमचे डेलीचे ड्रेस, त्यानंतर टॉवेल, छोटंसं ब्लँकेट वगैरे जे काही आहे सगळं जे खाण्याचं पिण्याचं सामान, औषधं, ते सगळं त्यात बसलं पाहिजे. अशीच बॅग घ्यायची आणि एकच बॅग घ्यायची प्रति व्यक्ती. आलं लक्षात? त्यानंतर दोन बॅगा अशा घ्यायच्या ज्या पाठीवर टाकता येतील. ओके, नवरा बायकोमध्ये दोन बॅगा अशा असतील ज्या पाठीवर टाकता येतील. ज्या दिवशी तुम्ही यमुनोत्री आणि गंगोत्रीला जाताय त्या दिवशी दोन्ही बॅगा वापरायच्या. सॉरी, यमुनोत्री आणि केदारनाथला जाताय त्या दिवशी दोन्ही बॅगा वापरायच्या. नवऱ्याचं सामान वेगळं, बायकोचं सामान वेगळं, आणि जस्त्याच्या पाठीवर जस्त्याचं ओझं. पण ज्या दिवशी बद्रीनाथ केदारनाथला, बद्रीनाथला आणि गंगोत्रीला जात आहे ते मंदिरपर्यंत गाडी जाते, तर त्या दिवशी दोन बॅगा घेण्याची गरज नाही. कुठली एक बॅग घ्यायची, एक बॅग बॅगमध्ये टाकून द्यायची, छोटी बॅग, म्हणजे अजून तुमचं सामान कमी होईल आणि दोघांचं सामान एकत्र ठेवायचं, कारण तिथे तुम्ही कंटिन्युअसली एकत्र राहता, चूक भूल होण्याची काही शक्यता नाही. तर अशीच बॅग भरायची. त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा बॅग जर आली तर आम्ही त्याची जबाबदारी घेणार नाही. दिल्ली रेल्वे स्टेशनलाच जी एक्स्ट्रा बॅग असेल ती आम्ही तिथेच ठेवून टाकतो, आम्ही गाडीमध्येच घेत नाही ती बॅग. ओके, कारण सांगतो, या ठिकाणी 22 सीटर गाडीमध्ये प्रत्येकाच्या जर 2 बॅगा 3 बॅगा जर म्हटलं तर ते बसणं शक्य होतं. हातातली पर्सही चालते ना. ओके, हातातली पर्स चालते, तुमच्या सीटवर किंवा सीटवर ठेवण्याच्या जागी ती तुम्ही ठेवू शकता. पण तुम्हाला जे लगेज बॅग आहे ते पर्टिक्युलरली एका व्यक्तीची एकच असेल पाहिजे, एक ती आणि एक पाठीवरची. पाठीवरची जी बॅग असेल ते लगेजमध्ये जाणार नाही. मंडळी लक्ष द्या. शिंदे सर, सर आलं लक्षात? प्रत्येकाची एकच बॅग असेल. मी तुम्हाला सांगतोय की लिटरली आम्ही काउंट करतोय, 22 लोक असतील तर 22च ट्रॉली बॅग यायला पाहिजे. टूर मॅनेजरची एक 23, आणि आम्ही 23 बॅगच लोड करतो, 24वी बॅग आम्ही लोड करतच नाही. तेव्हा तुम्ही त्याबद्दल पर्टिक्युलर राहा. याची कारणं सांगतो.
मी त्याची कारणं सांगतोय की बाबा तुम्हाला त्या ठिकाणी बॅगा कॅरी करणं होत नाही आणि तुमच्या सामानामध्येच गुरफटून जाल तुम्ही. यात्रा सुखकर व्हायची असेल तर एकच बॅग करा आणि एक बॅग तुमची पाठीवरची पर्टिक्युलर आहे याच्याबद्दल. आणि तुम्हाला आत्ताच सांगतोय की 22 लोक असतील तर फक्त 22 ट्रॉली बॅग मी गाडीत घेणार आहे, 23वी बॅग मी घेणार नाही. ओके, बॅग उचलण्याचं जे म्हणताय तुम्ही, बॅग उचलण्याचं जे म्हणताय तुम्ही, बॅग उचलण्यासाठी रेल्वे स्टेशनला आमचे कुली दिल्ली रेल्वे स्टेशनला असतील, ओके, नांदेडला नसतील ते, ओके. त्यानंतर प्रत्येक हॉटेलमध्ये आमची माणसं कामं करणारे असतात. आपल्या प्रत्येक बॅगवर आम्ही टॅग लावू सर, प्रत्येक बॅगवर टॅग लावू, त्यांचं नाव वगैरे आम्ही टाकू, त्याच्यामुळे तुमची बॅग ओळखायला येईल. रूम नंबर आमच्याकडे असतात, तुम्ही डायरेक्टली जरी रूममध्ये गेलात तरी तुमची बॅग एक 10-15 मिनिटामध्ये, अर्ध्या तासामध्ये तुमच्या रूमवर येऊन जाईल. बॅगबद्दल झालं क्लिअर. त्याच्यानंतर औषध गोळ्या, जवळपास मी औषध गोळ्यांबद्दल सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. प्रिस्क्रिप्शन सोबत राहू द्या, कारण तुमचे पूर्वीचे काही आजार असतील तर त्या डॉक्टरला तिथे कळायला पाहिजे, नाहीतर तो तुम्हाला एखादी तुम्हाला जर चालत नसेल अशी कोणती गोळी देईल आणि ते आजार पण वाढण्याची शक्यता असते. तर हे किस्से तिकडे होतात, कारण तिथे जे डॉक्टर्स असतात ते बूथवर ते जे डॉक्टर्स असतात ते म्हणजे शिकाऊ मुलं असतात, तर त्यांना डिटेल माहिती नसते, तर ते प्रिस्क्रिप्शन असलेलं बेटर. तुमच्या गोळ्या जर एखाद्या वेळेस हरवल्या तर प्रॉब्लेम होतात आणि तशाच त्याच गोळ्या तुम्हाला मिळतील याची खात्री तिथे नसते. मेडिकल टू मेडिकल चेंज होतं, प्रिस्क्रिप्शन असलेलं बेटर होतं. त्यानंतर खाण्याच्या वस्तू, पहिल्या दिवशीचं डबा आम्ही देणार आहेत म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे, ओके. त्याच्यानंतर जेवण जे आहे नांदेडला येईपर्यंत परत सगळीकडे आमचं जेवण उपलब्ध आहे आणि त्याप्रमाणे होईल, ओके. त्याच्यामध्ये सकाळचा बेड टी तुम्हाला झोपेतून उठवण्यासाठी आम्ही जेव्हा येतो तेव्हा बेड टी, कॉफी, दूध विदाऊट शुगर वगैरे जे काही आहे ते तुमच्या चॉईसप्रमाणे असेल. त्यानंतर सकाळी नाश्त्याच्या वेळी नाश्ता, त्यानंतर दूध, बिस्किट, ब्रेड बटर जे काही आहे त्याप्रमाणे, त्यानंतर फ्रुट्स वगैरे अवेलेबल असतील तर जसं अवेलेबल असेल त्याप्रमाणे नाश्ता असेल. त्यानंतर दुपारी 1 वाजता जेवण, जेवणमध्ये फुल भरपेट जेवण असेल, त्यामध्ये 2 भाज्या, 1 वरण, भात, चपाती, फरसाण जे काही ज्या दिवसाप्रमाणे आपण ते बदलत राहतो त्याप्रमाणे असेल. आपल्या यात्रेदरम्यान 2 वेळा आपण भाकरीसुद्धा देण्याचा प्रयत्न करतो, ओके. एक दिवस आड, 2 दिवस आड सोडून जशी आपल्याला वेळ असेल त्याप्रमाणे आपण जेवणात स्वीट वगैरे सुद्धा ॲड करतो. संध्याकाळचा चहा, त्यावेळी आपण जिथे अवेलेबल असेल तिथे फक्त चहा, कॉफी आणि अवेलेबल असेल जिथे झालं त्या ठिकाणी एकदम जसं समोसा वगैरे छोटंसं स्नॅक्स हे सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये ॲड करतो. संध्याकाळचं जेवण परत दुपारच्या जेवणासारखंच असतं. बऱ्याच वेळा जर तुम्ही सगळ्यांनी जर मिळून जर ठरवलं तर मग फक्त खिचडी, पिठलं भात वगैरे जर तुम्ही म्हणाल तर तसं सुद्धा व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो, जेवणाची व्यवस्था. रेल्वेच्या जेवणामध्ये पहिल्या दिवशी आपण रेल्वेचं अरेंज करत नाही, दुसऱ्या दिवशीपासून नाश्ता करतो. रिटर्न नांदेड येईपर्यंत, रिटर्न औरंगाबाद तुम्ही जाईपर्यंत त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आपला टूर मॅनेजर करेल. त्या ठिकाणची रेल्वेची जी जेवणं असतील त्याची क्वालिटी तुम्हाला तुम्ही पण एक्सपेक्ट करू शकता की बाबा की लम्समध्ये असणार आहे, कारण रेल्वेचे लोक किती काही केलं तर ते चांगलं देण्याचा प्रयत्न करतात. त्यातल्या त्यात जेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न आम्हाला होईल तेवढं आम्ही करतो. त्यानंतर इतर आवश्यक वस्तूमध्ये तुम्ही एक लोखंडी साखळी आणि कुलूप कंपल्सरी तुमच्याकडे असायला हवा. जे लोक फ्लाईटने येणार आहेत त्यांनी कॅरी करू नये, बाकीचे लोकांनी कॅरी करा. त्यानंतर कुलूप कंपल्सरी घ्या. हॉटेलवाले त्यांचं कुलूप देतात, जर त्यांचं लॉक लावून चाललो आहे आपण त्यांचं देतात कुलूप, तरीसुद्धा जो तुमचा कुलूप आणलेला आहे तुम्ही तो लॉकला लावायचा, कडीला लावायचा आणि त्यांचा कुलूप तिथंच ठेवून टाकायचा. बऱ्याच वेळा काय होतं, त्यांच्याकडे तिथे एक चावी राहते आणि सामान गेलं असं ह्याचं बऱ्याच लोकांकडनं आम्हाला तक्रारी येतात. त्यामुळे तुमचा तुमचा जो तुम्ही कुलूप आणताय तो कुलूप लावून तुमची तुम्ही जबाबदारी त्याची घ्यायची. Okay, mobile charger, power bank, छोटी चार्जर वगैरे जे काही असेल, पेन्सिल सेलवर चालणारी बॅटरी, त्या वस्तू तुम्ही बाळगायच्या. आता एवढं सगळं आहे तर बॅटरीची काय गरज पडणार आहे, मोबाईलची चालेल की, असा विचार करू नका. एक छोटी बॅटरी तुम्ही कंपल्सरी तुमच्याकडे ठेवा, कारण बऱ्याच वेळा मोबाईलची चार्जिंग संपते वगैरे असे प्रॉब्लेम येतात. 3-3 4-4 दिवस लाईट नसते, अशी सुद्धा परिस्थिती या ठिकाणी होते. जनरेटरची वगैरे व्यवस्था होते, पण ते 3-4 तास चालतं जनरेटर, जास्त वेळ तर चालणार नाही, तर त्यासाठी ते सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा. त्यानंतर तुमचे ओळखपत्रामध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा लायसन्स त्यापैकी कुठलंही ठेवू शकता, वोटिंग ID कुठलंही ठेवा, काही हरकत नाही, पण कुठलं तरी एक कंपल्सरी तुमच्याकडे असणं भाग आहे, ज्याचं की तुमचं नाव, जे नाव आहे कशावर, त्या डॉक्युमेंटवर, सर्टिफिकेटवर, त्यानंतर रेल्वे तिकीटवर जे नाव आहे ते मॅच व्हायला पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं की सुमन कदम माहेरकडचं नाव, त्या नावाने तिकीट काढायला सांगतात आणि ऑन the railway ticket काढायला सांगतात, आणि आमच्याकडे देताना आधार कार्ड देतात ज्याच्यावर सुमन पाटील राहतात. म्हणजे ते सुमन पाटील, सुमन कदम ह्याच्यामध्ये घोळ होतात आणि अशा वेळी त्या ठिकाणी तुम्हाला थांबवतात पण ते तुमचं जर ते रजिस्ट्रेशनचं जर झालं नाही ना, ते मॅच जर नाही झालं तर तुम्हाला थांबवू पण शकतात. रेल्वेमध्ये पण तसा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे महिलांनी ते विशेष लक्ष द्या की ज्या नावाचं तिकीट काढलेलं आहे तेच नावाचं आधार कार्ड जे काय असेल ते कंपल्सरी घेऊन निघायचं. त्यानंतर चारधाम यात्रेबद्दल जाणून घ्यायचं गोष्टी आता मी जवळपास सांगितलेलं आहे जेवणाबद्दल, निवासबद्दल पण तुम्हाला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही परत एकदा वाचून घ्या. पाण्याबद्दल जे कुठलंही आम्ही जे देतो फिल्टर वॉटर बॉटल्स, त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही पाणी प्यायचं नाही, कारण पहाडी इलाक्याचं पाणी थोडंसं जड असतं आणि ते तुम्हाला सहन होईल का नाही काही सांगता येत नाही. त्यानंतर जो पॉईंट होता तुमचा की मोबाईल नेटवर्क कुठले चालतात, सिम कार्ड सर्व नेटवर्क इकडे चालतं, त्यातल्या त्यात जिओ खूप छान चालतं, एअरटेल खूप छान चालतं.
BSNL पण चालतं, सगळे चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यातल्या त्यात म्हटलं तर 1 नंबरला जिओ, 2 नंबर एअरटेल असं आहे. ओके, नेट वगैरे सगळीकडे चालतं. मंदिर, केदारनाथ मंदिरपर्यंत तुम्ही व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकता, म्हणजे एवढं आता झालेलं आहे. परंतु तसं काही नाही की बाबा पोस्टपेड वगैरे घ्यायचं असं काही नाही, तेही झालं. त्यानंतर एखाद्या वेळी परिस्थिती जर अशी झाली, गाड्या वगैरे चांगल्या आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो, परंतु किती झालं तर ते काही आपल्या हातात नसतं. रस्ते वगैरे अडवणं, ट्रॅफिकमुळे कुठेतरी आपल्याला अचानक कुठेतरी एक नवीन मुक्काम करायला लागेल. समजा आपण चाललोय उत्तरकाशीवरनं पाटाला आणि त्यामुळे त्या ठिकाणी दरड कोसळली, काही झालं, आपण अर्ध्या वाटेतच थांबलो, तर त्या ठिकाणी जे नवीन हॉटेल करणार आहे आपण ते ऑन the spot प्रत्येकाला द्यावं लागेल. त्याचा प्रश्न म्हणजे ते आमच्याही हातात नसतं, कोणाच्याही हातात नसतं. आणि पुढचा हॉटेलवाला सुद्धा आम्हाला म्हणजे रिफंड देत नाही, तर आम्हालाही तिथं काही करणं भाग नाही. ओके, तर त्यासाठी तिथे जे काही होईल ते आम्ही इथं लिहिलेलं पण आहे, त्यानुसार ऑन the spot करायला लागेल. अशी परिस्थिती 6 वर्षात कधी आलेली नाही आहे, पण आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा तयार राहायला लागेल, कारण इकडे कधी काय होईल काही सांगता येत नाही. ट्रॅफिकचा प्रॉब्लेम इकडे खूप जास्त आहे, तेव्हा गाडीमध्ये कंटिन्युअसली बसण्याची वगैरे तुम्हाला तयारी ठेवली पाहिजे. ओके, एक गोष्ट खूपच वेगळी आहे परंतु खूप सांगतो, तुम्हाला जर डायबिटीज वगैरे जर असेल तर तुम्हाला कंटिन्युअसली वॉशरूमला वगैरे जायचं असेल तर तुम्हाला डायपरसुद्धा घ्यायची गरज असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गाडी तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे थांबेलच का सांगता येत नाही. एखाद्या वेळी ट्रॅफिकमध्ये आपण असे अडकतो की तुम्हाला इकडे दरी आहे आणि नॉर्मली आता समजा असा रस्ता आहे, इकडच्या बाजूला रस्ता आहे, इकडे दरी आहे, उतरताच येत नाही तुम्हाला. तुमची गाडी जरी 1-1.5 तास तिथंच थांबलेली असली तरी तुम्हाला गाडीच्या बाहेर उतरता येत नाही, एवढी परिस्थिती असते. त्यामुळे तुम्ही जर वॉशरूमचा वगैरे जर कुणाला एक्स्ट्रीम प्रॉब्लेम असेल तर तसं तुम्ही त्या हिशोबाने तयारी घ्यायला पाहिजे. रजिस्ट्रेशनबद्दल आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. बाकी वाहतूक हे हवामान कधी काय चेंज होईल काही सांगता येत नाही. चारधाम यात्रेबद्दल जेवढं आवश्यक होती तेवढी माहिती मी या ठिकाणी दिलेली आहे. आणि खरंच लक्ष देऊन ऐका, मी परत सांगतोय की बाबा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की तुमची मानसिक तयारी पहिल्यांदा व्हायला पाहिजे. आणि एवढी मीटिंग घेऊन सांगण्याचा उद्देश तेच आहे. जवळपास आपल्याकडे 125 लोकांचं बुकिंग झालेलं आहे चारधाम यात्रेसाठी, 2 धाम आणि त्यानंतर फक्त केदारनाथ, फक्त बद्रीनाथ यासाठी भरपूर बुकिंग झालेले आहे. तसे 350 लोकांना आपण सांगितलेलं आहे की याकडे म्हणून जवळपास 200 लोकांचं आपल्याकडे बुकिंग आहे. 125 चारधामसाठी, छोटे मोठे टूर असे 75-70 लोकांचे आहेत, त्यांना पण सांगितले, परंतु येणारे तुम्ही एवढेच आहात.
बाकी काही जण यवतमाळचे, हैदराबादचे, त्यामुळे आले नाही, परंतु त्यांना व्हिडिओ जाणार आहे. आणि एवढं सांगण्याचा उद्देश एकच आहे की ही जी यात्रा आहे ती पर्यटन स्थळाची यात्रा नाही, पर्यटन म्हणून जाऊ नका तुम्ही, त्याच्यासाठी तुम्हाला रेडी राहायचं आहे. त्याच्यासाठी एवढं सांगतोय मी. प्रत्येक सांगितलेली गोष्ट कुठलीही तुम्ही टाइमपासमध्ये घेऊ नका आणि त्याप्रमाणेच तयारी करा. काय विचारता मॅडम? अच्छा, ओके.
प्रवासामध्ये कॅश कॅरी करायची.
ओके, कॅश या ठिकाणी तुम्हाला ATMs वगैरे 5 वर्ष 6 वर्षापूर्वी खूप कमी होते, आता चालेल. पण मेन मुद्दा असा आहे की ATMला वगैरे जर ATM वगैरे राहतात सिटीमध्ये, सिटीतले रस्ते एकदम छोटे राहतात आणि एवढी पब्लिक असल्यामुळे प्रत्येक ATMला कॅश असेलच याची काही गॅरंटी नाही. त्यामुळे अजून एक प्रश्न कोणीतरी विचारला होता की टोटल पर पर्सन तुम्ही कॅश किती कॅरी करायला पाहिजे. ओके, यात्रेचे पैसे तुम्ही मला पहिलेच देऊन टाकणार आहात, त्यामुळे ते कॅश तुम्ही सोबत वागवायची काही गरज नाही आहे आणि ते आम्ही सजेस्टही करत नाही, त्यामुळे पहिल्यांदाच आम्ही ते पेमेंट करून घेतो. तुम्हाला यमुनोत्रीला घोडा, पालखी किंवा खच्चर जे काही करायचं असेल त्यासाठी किती लागणार आहेत मी तुम्हाला सांगितले, तर एक 5,000 लमसम धरून चाललोय मी. तुम्ही जर घोडा करत असाल, पालखी करत असाल, 5,000 लमसम पर पर्सन यमुनोत्रीला. ओके, त्याच्यानंतर केदारनाथला घोडा जर तुम्ही करत असाल तर तुमचे 8,000 लागणार आहेत, पण 10,000 पर पर्सन तुमचे असायला पाहिजे. पालखी करणार असाल तर 20,000 पर पर्सन कंपल्सरी असायला पाहिजे. त्याचे 16 ते 18,000 लागतील, पण त्या ठिकाणी तुमचे 20,000 कॅश तुम्हाला दिली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांकडं QR code वगैरे राहतात, परंतु तुम्हाला तिथे चालायला म्हणजे मोबाईलच वापरायचं ते परेशानी होते, लोक काय करणार ते, त्यासाठी तुम्ही 20,000 रुपये केदारनाथसाठी. ओके, तर समजा यमुनोत्रीसाठी 5,000, डोली करायची असेल केदारनाथला तर 20,000, आणि जर घोडा करायचा असेल केदारनाथला 10,000, तर घोड्याप्रमाणे म्हणजे इकडे 5 तिकडे 10, 15,000 ते दुसरा एक खर्च 5,000 तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकतो. ते कशा लागू शकेल, कुठे देवधर्माला तुम्ही काही केलं, पंडितजीला वगैरे स्पेशल दर्शन केलं तेवढ्यासाठी, पण ऑटोसाठी वगैरे जे काय ते आम्ही पे करतो, त्यामुळे तिथे लागणार नाही. तर दोन्ही ठिकाणी पालखी करायची असेल तर मिनिमम 25,000 प्रति व्यक्ती, आणि जर केदारनाथला पालखी आणि इकडे घोडा करायचा असेल तर 20,000. तर मग एक लमसम सगळ्यांसाठी आता 20,000 प्रति व्यक्ती तर कंपल्सरी तुमच्याकडे कॅश हवी आहे. आलं लक्षात? तिथे ATM चालत नाही, क्रेडिट कार्ड चालत नाही, UPI available आहे, परंतु किती जागी चालेल याची काही गॅरंटी देता येत नाही. ओके, अजून कोणाचे काही प्रश्न आहेत? सरांचं तुमचं हेलिकॉप्टर 23ला जात आहे, 25ला परत आहे, तर तुम्हाला 24ला परत आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी एक काम करायला लागेल, लवकर जायला लागेल सकाळी 23 तारखेला हेलिपॅडला.
2 ते 5चा आहे, पण तुम्हाला लवकर जायला लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागेल की परत सेम डे यायचं. सेम डेचं तर हेलिकॉप्टर नाही आहे तुमचं, तर मग तुम्ही हेलिकॉप्टरनं वर जाऊन त्याच दिवशी घोड्यानं किंवा पालखीनं परत यावं लागेल तुम्हाला, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी 4 वाजता तिथून निघतो, तर ते पर्याय नाही. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगताना ते बऱ्याच वेळा आम्ही तेच सांगितलं की सेम डे करा, सेम डे करा. नाही नाही, 22 दिवशी तेच मग हे प्रश्न आहेच. आणि हा कळते ना सर? नाही, तसं बुकिंग करताना आता इथे या ठिकाणी तिकीट बुकिंग केलं असं कोणी आहे का? स्वतः तुम्ही स्वतः बुकिंग केलं सर? नाही, मुलीने केलं, पण स्वतः कोणी बसलं ते बुकिंग करायला? तर त्या ठिकाणी हां, तर मी सांगतो की त्या ठिकाणी लिहून येतं सेम डे आहे की नेक्स्ट डे रिटर्न आहे. ओके, त्यासाठी मी ग्रुपवर पर्टिक्युलरली लिहून मेसेज पाठवला की बाबा तुम्ही रिटर्नचं सेम डे करा, तर ते तुमचं झालं नाही आहे. आणि मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं नव्हतं, कारण तुम्ही मीटिंगमध्ये परस्पर सांगावं त्यासाठी. तर तुम्हाला एकच पर्याय असा आहे की तुम्ही ते बुकिंग कॅन्सल करून घोड्याने पालखीने जाऊन येणं हा एक पर्याय आहे. किंवा जर तुमचा 22 तारखेला तसं असलं असतं तर ठीक होतं, कारण वर तुमचा मुक्काम तसा येईल, 22चा मुक्काम वर करून 22ला दिवसभरात सकाळी तुम्ही जा वर आणि 3 वाजता गेलात तरी संध्याकाळी तो मुक्काम करून 23ला परत या. पण आता तुम्ही 23ला 3 वाजता जाताय, 24ला सकाळी परत येताय, 24ला सकाळी नाही म्हणलं तर तुम्हाला 10 वाजता यायला, परंतु 10 वाजेपर्यंत आम्ही अर्धा रस्ता कट केलेला असेल, कारण सकाळी 4 वाजता आम्ही निघणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला तो पर्याय हेलिकॉप्टर तुम्हाला मिळालेला आहे, परंतु तो एक पर्याय असा वेगळा म्हणजे काय म्हणता येईल त्याला, कम्फर्टेबल वेळ नाही आहे ती तुमची हेलिकॉप्टरची. आता झालेलं आहे आणि बुकिंग लगेच जरी कॅन्सल केलं तर काय, आणि तुम्ही नंतर कॅन्सल जरी केलं तसं कॅन्सलेशन तेवढंच येणार आहे. पण तुम्हाला ते पर्याय असा आहे की तुम्ही ज्या दिवशी गेलात त्याच दिवशी लगेच रिटर्न आलात तरच तुम्हाला फायदा आहे. तर तुम्हाला आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक असं आहे की तुमचं सकाळचं जर झालं असतं, सकाळी 6 वाजताचं वगैरे जर गेलं असतं तर सेम डे रिटर्न तरी आला असतं. ओके, तर ते तुम्हाला पॉसिबल नाही आहे. तर तुमचा मुलगा वगैरे कोण ज्यांनी बुकिंग केले त्यांच्याशी मला कॉन्टॅक्ट करून द्या, आम्ही ते रिफंडचं प्रोसेस करावं लागेल. तुमचा ते पर्याय तिथे म्हणजे अवेलेबल नाही आहे. जर तुम्ही म्हणलात की नाही बाबा आम्हाला परिस्थिती अशी आहे की जाणंच होत नाही, तर मग दुसरा एक पर्याय असा आहे की तुम्ही दुसऱ्या दिवशी 10 वाजेपर्यंत परत याल, आल्यानंतर प्रायव्हेट टॅक्सी करून तुम्ही डायरेक्टली जोशीमठला यावं लागेल तुम्हाला. म्हणजे आमच्या गाडी, आपल्या जी गाडी आहे त्या गाडीत तुम्ही अकोमोडेट होऊ शकणार. आणि ह्या अशा परिस्थिती होतात, त्यामुळेच मी सगळ्यांना ऑलरेडी सांगितलं होतं की बाबा सेम डे रिटर्न करा, सेम डे रिटर्न करा.
त्यांना ती गोष्ट सोपी आहे.
हा,
टॅक्सी करून जोशीमठला येते.
ते आता तुमच्या मनावर आहे ते, याबद्दल आपण परत एक चर्चा, सेपरेट चर्चा करूया. ओके, आणि आपल्याकडे वेळ आहे 4 दिवस पूर्वीपर्यंत, 6 दिवस पूर्वीपर्यंत जरी कॅन्सल केला तुम्ही तेवढाच रिफंड येतो. ओके, आत्ता जरी करा तेव्हाही करा, त्यामुळे आपल्याला थोडासा वेळ आहे, त्या हिशोबाने विचार करून तुम्ही डिस्कस करून करा. ओके, तर त्यानंतर अजून काही प्रश्न आहेत कोणाचे?
बुकिंग
हां, हां, असं कसं म्हणजे फक्त जाताना? ठीक आहे, चेक करतो विकास.